तर मंडळी आपले बरेचसे सबस्क्रायबर मिळतात. मुणग्याची यात्रा म्हटलात की आपले सबस्क्रायबर भरपूर असतात. आणि हे आपल्या मामाचं दुकान आहे. हय मी आहे या दुकानात, पुणग्या पुढच्या दुकानात आहे. तुका मोबाईल लावूक ठेवला हो आम्ही या.
या पुणग्या धंद्याच्या बाबतीत काही एक नाही हा. या फुकटचा मजुरे गिल्लेला पुणगे समजलास.
मालवणी मेवा
या घेवा.
भरपूर खावा आणि परत परत यावा, पण पहिले पैसे द्यावा.
मोजतो आहे ना तू? चालू व्लॉग.
ब्लॉग चालू. हा, मी तर ओळखलंच, पण ह्याने तर बोलला की अरे हा युट्यूबर ना, म्हटलं हा माझा मामा
हॅलो.
म्हणजे त्याचे पूनम आहे, पुष्पा नाही ती शेवटच्या दिवशी.
लागतो. पूनम आहे, पुष्पा नाही.
हे आपले सबस्क्रायबर आहेत हे बघा. हा जा वडे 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 बिडे काढूक शिक जरा. हां काय काढतं बाकी बरोबर बोलतं. लहानांपेक्षा हे लहान झाले आहेत.
असं देऊ एक दिवस चलता.
एक दिवस नाही, 5 दिवस हा.
आम्ही एक दिवस येतो.
वा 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 वा, ह्या जाम बोलता.
फ्री वाला कुठलं?
फ्री वाला काय
या काय? अरे कांडी वाला नको.
स्पेशल ठेवलेला
घेवा घेवा, तुम्ही फ्री देतलो तो. काय घेऊन बसलास म्हणा.
ठेवलेला.
बालूचे सपले. हत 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 हत.
आणि गुलाब येते एक टाका कसा. हे तुमचं दुकान?
हो या आमचाच. हे फक्त मालक हत. बघ काय ता काय काय बघ, पटापट बघ काय ते दुर्बीन घेता. तसं बघित राहूशी बापूस काय जाता तो दुर्बिणीन. <laughs> वाचवतो माझो वाईट तो <laughs> म्हणजे चौथाळलो तो वाईट. तर नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश गाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मंडळी बघा आमची कशी बसली आहे ती बघा गाडीवर, एक काउंडाळ पुढे <laughs> त्याच्या बाहेर पाठीमध्ये एक काउंडाळा. तर मंडळी आता आम्ही चाललो, आमची मुणग्याची यात्रा चालू झालेली आहे आणि कालपासून, आणि आज आम्ही चाललो. हे बघा पिंक्या इलेला, नंदन, चैतन्य, दीपिका इला नाही आता घराकडे परीक्षा असल्या कारणाने एका घराकडे ठेवले ना पिंक्यान. तर आता आम्ही इला मुणग्यात येऊन पोचलावच अर्ध्या, आणि आता आम्ही चाललो जत्रेक. पुणग्या दुकानातच आहे, पुणग्या मुणग्यातच आपण. <laughs> हां, नाही तर पुणग्या मनशा काय गेला तर पुणग्या मुणग्यातच आहे, पुष्पा घराकडे आहे. तर शेवटच्या दिवशी आहेत पुष्पा. तर चला जाऊया आपण जत्रेक जाऊया मुणग्याच्या आणि जत्रेतली मजा मस्ती बघूया. कॅमेरामन नंदन आता शिस्तीत पकडा, घट्ट पकड कॅमेरो. हे तू गॉगल पहिलो आधी काढ, फेकून देतो तो. आईला रात्रीचं तुझ्या आजान गॉगल लावलेला आहे, गॉगल काढ पहिलो.
तू काय लावलं?
अरे माझो गॉगल, आईला माझो चष्मा याच्या गावात शिस्तीत जरा.
हा तर
हा ए काउंडाळा पुढे बघ, ह्या पुढचा काउंडाळा आता नाड आहे मीचा.
तू कॅमे हा कुसकी आहे.
त्याच्यावर
डायरेक्ट औषध चेहऱ्यावर पडा होया नंदन कॅमेरा. पुढच्या काउंडाळा पुढे बघ. दाखव जत्रा सर दिसता ना कॅमेरा?
होय.
ओके मध्ये दिसता?
ओके.
हा, नाही तर खाली वर करशी, जमीन दाखवशी नाही तर.
सगळ्यात दाखवतो.
मी पाय लावल्याशी तू हलायचं नाही एकान पण. मुनग्या नाही वाटतं. हा हा हा
मावशी.
तोपर्यंत मग मेळ झाला ना.
माझे पुण्य फळाले, माझे पुण्य फळाले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले. शंखचक्रकरी विराजित ते, पद्मकमंडलू हाती शोभते, शंखचक्रकरी विराजित ते, पद्मकमंडलू हाती शोभते, भस्मांकित तनु गोजिरवाणी यतिवेशे सजले, आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले.
काय म्हणतात?
काय तुम्ही हाच मी कधी तो काय गमलाच नाही.
सकाळपासून यायचं
हा
ऑफिसमध्ये नाहीतर याच्यात.
आज टी शर्ट बदललात काय गो? काय करता काय
बोल,
आता? बोल काय तो काय
काय बोलणार?
खाजा बिजा काढला? काढा असा दाखवा कसा लागता.
पाकात टाकता आला ना
खाजा पाकात टाकूचा.
मग
जा वडे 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 बिडे काढूक शिक जरा.
काढतोय काढतोय तेव्हा काढतोय तेव्हा येत ना.
हं काय काढत बाकी बरोबर बोलत.
त्या दिवशी पाठ मगाशी सांगला.
हे दादा वळंजूचे सुपुत्र. वाजव बघूया.
लहानांपेक्षा हे लहान झाले आहेत.
असं देऊ एक दिवस चालता.
एक दिवस नाही, 5 दिवस हा.
आम्ही एक दिवस येतो.
वा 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 वा. ह्या जाम बोलता.
माहिती आहे ना तुका?
माकडला पहिला गप होता, साधा असा होता.
असा साधाच पण बोलता जात.
हा. <laughs>
काय रे, बरोबर ना रे?
सो डेंजर डॉन हा.
कोणतं दे, मी जातो, दे दे.
सगळ्यांचे एक आहे हा, आमचे याचे एक
सगळ्यांका मी कट करणार अर्ध्या अर्ध्या नोगा.
चालत
पहिला हेकाच कट मारून टाकणार.
चालत हो, चालता.
हेकाच.
येऊ जाऊया जाऊया.
कधीपासून येतं? जाऊया जाऊया.
माका कोण दे ना, नाही मी काय करतलो?
काहीतरी आमंत्रण ह्या वयात म्हणजे काहीतरी
आमंत्रण कशा?
दे.
Good news. <laughs> म्हणजे म्हणजे बाकी भरपूर असतात कार्यक्रम ना, असे म्हणतोय. तुका मोबाईल लावूक ठेवला हो आम्ही हा.
एका बघितलं नाही त्याच्यात,
या पुणग्या धंद्याच्या बाबतीत काही एक नाही हा.
एका बघितलं नाही कधी.
ह्या फुकटचा मजुरी गिल्लेला आपण घे समजलास. लोकांका सांगा आता
काय काय धंदो केला असतो दाखव का.
5 रुपयाचा लिंबू 12 रुपया विकता ह्या.
हो 12 रुपये काहीतरी सांगता की 14 रुपये
हा
आचऱ्यातलोच रेट आहे ना,
आचल्याच. हा
कारण चायनीज वाल्यांचो यांचो रेट 20 रुपये जास्त देव जत्रेत म्हणून.
नाही नाही, आमचो बाबा तोच आचऱ्या बाजारातलोच रेट आहे. तर आता लाडवांची टेस्ट काढीत होतास की
नको रे, अब्रू काढू नको फुकटची त्या तुझ्या युट्यूब चॅनलवर
पंचक्रोशीचा फेमस खाजा,
कसला खाजा?
पंचक्रोशीत फेमस
नाही नाही, ते मगाशी काय बोलला ते बोल.
हे
मालवणी मेवा हयच येऊन घेवा, भरपूर खावा आणि परत परत यावा, पण पहिले पैसे द्यावा.
येऊन घेवा. मोजतो आहे ना तू?
हा
ह्यो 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 खेची खाज्याची.
टेस्ट बघूया रे,
हा खाज्याची टेस्ट बघूया.
टेस्ट बघ, टेस्ट
त्याने पिशवीतनं वेगळाच आणून ठेवलेला आहे.
एक नंबर खाजा.
बघा ना, खाऊन
एक नंबर,
परत बोल.
बघा हो. मुनग्याच्या जत्रेतला खाजा फेल नसता कधी.
तो दाताक लागता.
एक नंबर खाजा.
प्युअर हिरा बेसन आहे.
ठीक आहे, ती पुणग्या आणि एक पुष्पा आहे ना, पुष्पा आणि पुणग्या.
ओळखला? पुष्पा ती VIP आहे, ती शेवटच्या दिवशी येत.
ती शेवटच्या दिवशी रील मध्ये हजर असणार. आता फक्त पुणग्या पुणग्या फेमस आता.
अरे मला फ्री वाला कुठलं?
फ्री वाला काय घेवा ना.
ह्या काय?
अरे तुमच्यासाठी स्पेशल ठेवलेला, टेस्ट
अरे कांडी वाला नको.
हे फ्री वाला
करायचे
घेवा घेवा, तुम्ही फ्री देतलो तो.
काय ठेवलेला खावसाठी तर ठेवलेला
काय घेऊन बसलास म्हणा. मग
कोकणचा मेवा आणि कोकणचा केशर.
कोकणचा मेवा आहे, जेवण घ्यावा.
हा बघा
कोकणी केशर लाडू चणापिठाचे एक नंबर क्वालिटी.
मग पण असं काय नेमक्या नेमक्याच आणून ठेवलं?
नेमके अरे क्वालिटी ब्रँड ब्रँड आहे काय ठेवलेला पुढे पुढे
असं ढीग लावू गो, दिसाक नको, दिसाक होयो ना. हा
मुंडगट
ठेवलेला.
बरं, ह्यो वास घेऊन बघता लाडवांका.
मुंडगट स्कॅनर दिले
<laughs>
माझ्या
लग्नाक नाही होताय की?
माझ्या लग्नाला आला होता.
मग
चालू व्लॉग.
ब्लॉग चालू.
हा मी तर ओळखलंच, पण ह्याने तर बोलला की अरे हा युट्यूबर ना, म्हटलं हा माझा मामा लागतो.
म्हणजे त्याचे म्हणजे अजूनपर्यंत त्याका माहीतच नाही कोण.
माझा दीर आहे हा. हे माझे मिस्टर, हे माझे सासरे.
त्यांका ओळखतंय मी. मग
तुम्ही पण इथे या गावचेच आहे
ना, हे माझा आजवळ
हे दुकान
अनिल गाडी पानवाले मामा.
हा ते माहिती आहे,
हा ते माझे मामा.
ते माझ्या वडिलांचे शाळा मित्र.
हा
त्यांचे जे मामा लागतात.
अच्छा, दरवर्षी दुकान असतं इथे? मी पहिल्यांदाच आले नंतर मला
जत्रेकच पहिल्यांदा येईलच, त्यामुळे तुका तसा माहित नाही. मग नारिंगऱ्यात कधी येतास?
कधी जाऊया?
मे महिन्यात.
व्हिडिओ शूटिंग चालू आहे, दिसतलास व्हिडिओ कलर्स ऑफ कोकणच्या. मग हे आपले सबस्क्रायबर आहेत, हे बघा. हा जेवणाचेच बघता, मग आमका कधी बघणार? हा मग जेवणाचे नुसते बघू नको.
हे पण बघितलंय मंदिर.
हा आता यात्रेतलो बघा, नंतर मग माका सगळी जण सांगतात नंतर, अरे आम्ही दिसला होत ना.
हा यात्रेतलं बघू.
हे बघा, हे आपले सगळे व्हिडिओ बघणारे सबस्क्रायबर आहेत. हा चला दर्शन घेऊन येला.
सकाळी पण आलेलो.
हा हा जिलेबी खाऊन दाखवतं की. होय, तुम्ही विनूचे मित्र?
हा, विनयचे मित्र.
येवा येवा येवा. बघा आता व्हिडिओ दिसतलात. <laughs> हो होय होय, thank you. हा नाही बहीण ती बघा पूनम आतमध्ये. हा बघा नंदन, पूनम पूनम आहे, पुष्पा नाही ती शेवटच्या दिवशी. ही बघा ती पूनम.
सांगा विनयला.
हो हो हो, चला चला. तुम्ही आणि लहान झालास की काय?
लहानच आहे बघ.
तर मंडळी आपले बरेचसे सबस्क्रायबर मिळतात. मुणग्याची यात्रा म्हटलात की आपले सबस्क्रायबर भरपूर असतात. आणि हे आपल्या मामाचं दुकान आहे. हय मी आहे या दुकानात, पुणग्या पुढच्या दुकानात आहे. हा बघा इलाज तर कधी आहे. तर आतमध्ये बरेचसे भजन वगैरे चालू आहे आणि पिंकी आमचा लाईनीत उभ्या राहुला. आता खंय आता एवढ्यात दिसता काय माहीत नाही. मग तुका काय लहान
लहान वाटतात पण अजून लहानच हा. ह्यो पाचवीचा.
दहावीत आता
दहावीचा म्हणून क्लास चालू होता.
क्लास चालू होत आता शे.
मग अशी वेणी, अगरबत्तीचे दोन पुढे, शेळा आणि ह्या फोन.
दर्शन ते लवकर पटापट झाले, आत्ता लय फास्ट झाला.
आता फात झाला, मग आजपासून ना काय नाही, तकडना जातात ती लोक तकडे.
मग तकडनं रिगायचं आपण. तू झालं लाईनीत, मी तकडनं सेटिंग लावलंय तुझी.
अकडना तर बरं वाटत हा त्यांचं त्यांका.
मग म्हणून मी सर घरात जेवण हव्या का उग्या राहत आता पैसे तो कधी काय ह्याचा काय तर 1 मिनिटच असता कायम बघूचा तेव्हा.
आणि ह्या अवघड.
तर मंडळी आता गर्दी वाढत चालली आहे. जेवण इला
नाही नाही, 100 रुपये.
का नाही 10 वाढून सांगतास काय हो? चांगला ना टिकत ना.
आपण घालतो ते बघ, मी पण घातले ते.
टायमिंग लावलास परत तो लावतो लोक बदलून दे.
तो 10 वेळा लावणार.
काम देतोय मी, काम देत.
हे देताय रे.
किती वाला आहे गाड्या?
हे काय गुगल पे काय
100 रुपये.
ह्याचो हात पिंक्या केवढो आणि घड्या केवढा काय गो. मग काय तुम्ही
Colours of Konkan ना?
होय होय होय
या
बघतास
हो.
घ्यावा काय ता खाजा बिजा काय ता भरपूरसा घ्यावा.
भरपूर काय काय बोलला मग
आमचाच दुकान
हे तुमचं दुकान?
होय आमचाच होय ना हो. हे फक्त मालक <laughs> बघ काय ता काय काय बघ पटापट बघ काय ते दुर्बीन घेता
नको.
तसं बघित राहू बापूस काय जाता तो दुर्बिणीन.
काय उपयोग नाही बघून.
<laughs> काय ता
बघून सुद्धा काय नाही, ते दुर्बिणी सुद्धा डिमांड द्यायचे नाही, ते दुर्बिणी सुद्धा बाहेर जात.
दुर्बिणीत ना बाहेर जाते. काय आता काय राहुला
बंदुकीची साईड घेऊ.
बंदुकीचो बंदूक घेऊची आता. गो काय हव्या तुका असंच टाकलेलं मी.
खडक नाही हा, ते लक्षात ठेव. हा, त्या नाही घेणार आता, किती देतले त्या नाही घेणार.
तलवार हवी काय हव्या
ते थांब.
व्हिडिओ बघतास आता तुम्ही दिसतलास मग.
व्हिडिओ मी आवर्जून बघते.
हा रायता झोपला,
झोपला.
रायता झोपला.
कुठे आहे तिचं दुकान? कुठे आहे तिचं दुकान?
तिचं पुढे दुकान आहे. ती दमली आता ती सकाळपासून.
कालवाची रेसिपी करून
आता रेसिपी नाही बनवत ती,
नाही.
जॉब का लागला ना. वडे कसे सोडतात पद्धतशीर सोडा, पद्धतशीर सोडा वडे.
पाटीरो तेल उडवा. गेले काय तुमची बहिणाबाई काय गेले सगळे आतमध्ये आहेत? चला
कोण मॅडम?
ओळखलास ना? मग तुमच्या बहिणींका विचारा को, बहीण ती मोठी. मग तुमका माहित ना म्हणजे कमाल मनाची लागत. जिलेबी थंड झाली. जा रे वडापाव काय ता घे हव्या आता.
झालं.
जा लवकर, गरम गरम काढले नाही. वाचवतो माझो वाईट तो <laughs> म्हणजे चौथा तो वाईट. तिकडे मी जाऊन येते.
समीर भजी आणि वयत समीर भजी
भजीत नको तुमका. बालूचे सपले हत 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 हत.
आणि गुलाब येते एक ता कसा कसा
बालूच्या पाव किलो. माका वाटलं सपले की का अकडच्या ताटात सपले.
होय रे, तू ता कसला खाऊ का? हे आई एक तो योग्य आहे.
घेवर
हेच.
हय तसंच घेऊन याकडे. <laughs> आणि तू घेवर कसो? काल निल्लाव आम्ही गरम गरम खाल्ले म्हणून आज टेस्ट म्हणून पुन्हा. गिवर कसो? एक दी,
दोन.
दोन दी, दोन. किती आले?
हा मी दे.
चॅनल आहे ना?
होय होय.
<laughs> मी बघते, मुंबईला असते.
<laughs> हा
आम्ही बघतो. मगाशी तू बसलेला तिथे, मी त्यांना बोलणार होती पण त्या दिसल्या नाही करून.
पूनमताई तिथे होत्या मगाशी.
हो हो, बघितलं मी. मी कसं युट्यूब वरती हे करते ना, तर मी बघते, फॉलो करते म्हणून.
हा तुम्ही कुठच्या इथले मुनग्यात?
नाही, चिंदर पालकर.
चिंद्रातले.
काय करतास?
तर मंडळी चला अशा प्रकारे आता आपण घरात जाऊया. झोप येऊ लागली माका फिरान फिरान जत्रेक. सकाळी जाऊन माका कामात घराकडे. तर आताशी आम्ही हयच असतो तरी पण मी सकाळी जाऊन वगैरे येत आहे. तर चला मंडळी अशा प्रकारे पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या जत्रेच्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.